सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने अटीतटीच्या निवडणुकीमध्ये भाजपाचे उमेदवारमध्ये प्रभाग क्रमांक अठराच्या गाथा रोहित जगदाळे यांनी शामरावनगर परिसरामध्ये विजय संपादन केलेला आहे.
मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये एवढ्या चुरशीच्या विषयात तुम्ही निवडून आलाय, काय वाटतं आपल्याला?
लोकांनी रोहितच्या मिसेसला यावेळेला निवडून दिलेला आहे. ही चुरस नको नसून हा आपल्या नागरिकांचा विजय आहे असं मी या ठिकाणी समजतोय. नागरिकांच्यातून जो आम्हाला प्रतिसाद मिळाला त्याचंच आज हे फळ आहे.
केंद्र सरकारने राज्य सरकारमध्ये तुमचं आपलं सरकार आहे, महापालिकेला त्याचा काय फायदा करून घ्याल आपण आणि जास्त करून शामरावनगरच्या परिस्थितीत?
राज्य सरकारनं जागतिक बँकेकडे कर्जून जे सहाशे पंच्याण्णव कोटीचं टेंडर पूर्ण जे या भागासाठी काढलेलं आहे, सर्वप्रथम पहिला ते टेंडर पूर्णत्वास आलेलं आहे, ते पास करून घेऊन पुढची प्रक्रिया करण्यासाठी आम्ही नक्की नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
चला, आपलं अभिनंदन सर्वांचं, आपल्याला चांगले पद मिळो ही भावना व्यक्त करून नमस्कार.
धन्यवाद. धन्यवाद.